Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. पक्षाचे नेते दत्तात्रय भणगे यांच्या विरोधात हर्षवर्धन पाटील यांची लढाई झाली होती. मात्र या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला होता. मात्र फडणवीसांच्या स्वागतासाठी हर्षवर्धन पाटील उपस्थित राहिल्याने चर्चांना उधाण आलं. दक्षिण महाराष्ट्रापासून अवकाळी पावसाला आजपासून सुरुवात होणार आहे. मार्चच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 31 मार्चला ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना येलो अलर्ट नसला तरी पुण्यासह मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना हलक्या व मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. एप्रिलला विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. बहुतांश ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलाय. 2 एप्रिलपासून महाराष्ट्राला अवकाळी पाऊस झोडपणार आहे. राज्यात गेल्या काही महिन्यात LCB म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाईचा धडाका लावला असून अनेक सरकारी कर्मचारी, अधिकारी जाळ्यात अडकल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामध्ये पोलीस, वन, महसूल विभागांसह विविध शासकीय विभागातील अधिकाऱ्यांचा उल्लेख आहे. त्यात महिला अधिकारी कर्मचारीही आहेत. त्यात परभणी जिल्ह्यातील LCB कडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे LCBच्या जाळ्यात अडकले आहेत. स्विमिंग पूल बांधण्यास परवानगी देण्यासाठी कविता नावंदे यांनी 2.5 लाख रुपयांची लाच घेतली होती. त्यातील 1.5 लाखांची लाच घेताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. देशभरात एकीकडे वाढती उष्णता चिंतेचं कारण ठरत आहे. हवामान विभागाने यंदाचा उन्हाळा अधिक असेल असा अलर्ट दिल्यानंतर देशभर तीव्र उष्णतेचे इशारे देण्यात येत आहेत. आता देशासह राज्यात तापमान झपाट्याने वाढू लागलंय. दरम्यान वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर आता केंद्र सरकारही अलर्ट मोडवर आले आहेत. केंद्र सरकारच्या आरोग्य विभागाने या संदर्भात राज्यांना पत्र लिहून सतर्क केले आहे. वाढत्या तापमानामुळे लोक उष्माघाताचा बळी पडू शकतात. त्यामुळे आरोग्यावर होणाऱ्या परिणामांना रोखण्यासाठी देखरेख करण्यासाठी आरोग्य सुविधांची प्रभावी तयारी करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. या संदर्भात मार्गदर्शन कागदपत्रे सर्व जिल्ह्यांना प्रस्थापित करण्याची विनंती करण्यात आली आहे.
राज्याची आर्थिक स्थिती सुधारली की योग्य वेळी निर्णय घेऊ, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली होती. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील प्रतिक्रिया समोर आली आहे. लाडक्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवली, त्यामुळे राज्याची आर्थिक ताकद वाढली की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार आहोत, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. विरोधकांनी सुधारावं, आम्ही जे बोललो ते बोललो. काँग्रेसने देखील आश्वासन दिली होती, मात्र त्यांनी ती पाळली नाहीत, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. मात्र तरी देखील 2100 रुपये कधी मिळणार याकडे आता राज्यातील लाभार्थी महिलांचं लक्ष लागलं आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राज्य सरकारनं सर्वसामान्यांना मोठं गिफ्ट दिलं आहे. राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी 1 एप्रिलपासून करण्यात येणार आहे. विजेच्या दरात कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या 1 एप्रिलपासून पुढील 5 वर्ष स्वस्त दरात वीज मिळणार आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडून मध्यरात्री उशिरा नवे दर जाहीर करण्यात आले. येत्या 1 एप्रिलपासून नवे दर लागू करण्यात आले आहेत. धनंजय मुंडेंच्या वकिलांनी पुन्हा एकदा बाजू मांडली. राजश्री मुंडे या धनंजय मुंडे यांच्या खऱ्या पत्नी आहेत. मी मुलांना स्वीकारत आहे, पण मी त्यांच्या आईशी लग्न केलं नाही, असा युक्तिवाद धनंजय मुंडेच्या वकिलांनी केला. त्यावर कोर्टाने पुन्हा एकदा धनंजय मुंडेंना सवाल केला. मुलं तुमची आहेत असं म्हणता, मग करुणा आई कशी नाही या, असा प्रश्न कोर्टाने त्यांना विचारलाय. त्यावर धनंजय मुंडेंच्या वकिलांनी धनंजय मुंडे यांचे करुणा मुंडेंसोबत झालेले लग्न हे अधिकृत नाही, धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडे यांच्याशी अधिकृत लग्न केलंच नाही असे कोर्टात म्हटले. जळगावमध्ये बोलताना शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी पुन्हा एकदा जोरदार फटकेबाजी केल्याचं पाहायला मिळतंय. मी भरपूर असे सरपंच पाहिले की त्यांनी गावासाठी खूप कामं केली, मात्र पुढच्या वेळी विचारलं काय झालं तर ते सांगतात संपूर्ण पॅनल पडलं. मला वाटलं ग्राम पातळीवर सुद्धा सामाजिक विचार करण्याची जी मानसिकता आहे ती बदलली पाहिजे. जो काम कर वही राज करेगा अशी मानसिकता सर्वांमध्ये झाली पाहिजे, त्याशिवाय विकासाचे हे पर्व चालू शकत नाही, असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलं आहे.
मी आज पुरावे सादर करू शकले नाही, कारण माझ्या वकिलांचा काहीतरी गैरसमज झाला होता. तसेच गेल्या 3 ते 4 दिवसांपासून माझी तब्येत बरोबर नाही, त्यामुळे मी देखील लक्ष दिलं नाही. मात्र पुढच्या सुनावणीला मी स्वतः लक्ष देऊन सर्व पुरावे सादर करणार आहे. जसं की आमचं जॉईंट अकाउंट आहे, HDFC बँकेमध्ये धनंजय मुंडे यांची 1 कोटी रुपयांची बजाजची पॉलिसी आहे, ज्यावर पत्नी म्हणून मी नॉमिनी आहे. त्यांनी जे स्वीकृती पत्र लिहून दिलं आहे त्यावर देखील मी बायको म्हणून आहे, अशी माहिती यावेळी करुणा शर्मा यांनी दिली. आज जी माहिती आली आहे की तो आईला भेटणार होता, त्याला 3.5 तास पोलीस स्टेशनच्या बाहेर थांबवण्यात आलं होतं आणि 3.5 तास जर त्याला थांबवलं नसतं तर त्याचवेळी प्रशांत महाजन यांनी कारवाई केली असती तर आज संतोष देशमुख जिवंत असते, असे अंजली दमानिया यांनी म्हटलंय. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.